Thane शहरातील सर्वात मोठ्या रासरंग 2025 नवरात्र उत्सवाला यंदाच्या वर्षी देखील मोठ्या जल्लोषात सुरुवात झाली आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली क्रेडाई एमसीएचआय ठाणे आणि धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीने ठाण्यातील रेमंड मैदानावर 22 सप्टेंबरपासून 1 ऑक्टोबरपर्यंत ठाणेकरांना नवरात्र उत्सवानिमित्त रास गरब्याची मेजवानी मिळत आहे. क्रेडाई एमसीएचआयचे अध्यक्ष सचिन मिरानी आणि माजी अध्यक्ष जितेंद्र मेहता यांच्या व सहकार्यांच्या मदतीनं हा नवरात्र उत्सव रासरंग 2025 मोठ्या आनंदात व जल्लोषात सुरू आहे. नवरात्र उत्सवाच्या रासरंग या 10 दिवस चालणाऱ्या कार्यक्रमात प्रसिद्ध सेलिब्रिटी गायक श्रीराम अय्यर, तालवादक मेहुल गंगर, गायक अंबर देसाई, कविता राम, तेजदान गडवी, शीतल बारोट यांची रंगतदार मैफिल गरबा रसिकांना उत्सवात अनुभवता येईल. तर हेमाली सेजपाल यांच्याकडून सूत्रसंचालन केलं जात आहे. यंदा सुमारे 12,000हून अधिक गरबाप्रेमींकडून महोत्सवात सहभागाची अपेक्षा आहे. ठाणे शहरातील सांस्कृतिक विश्वात रासरंग 2025ने वेगळं स्थान निर्माण केलंय. प्रसिद्ध संगीतकार व ढोलवादक आणि गायक यांच्यामुळे रासरंग 2025 मध्ये गरबा रसिकांचा आनंद द्विगुणित होत आहे. त्यामुळे मुंबई ठाण्यातील अव्वल गरबा उत्सवात रासरंगचा समावेश झाला आहे. तरी ठाणे, मुंबई व आजूबाजूच्या शहरातील नागरिकांनी रासरंग या कार्यक्रमात मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी, अशी माहिती रासरंग 2025च्या आयोजकांनी म्हणजेच क्रेडाई एमसीएचआयचे अध्यक्ष सचिन मिरानी व माजी अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी माहिती दिली.